नमस्कार मंडळी, kavita's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत chicken tikka recipe street food style, आणि तेही इतकी मस्त चटपटीत, मजेदार, लज्जतदार, ज्यूसी. हे पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने बनवायचं आहे, ते पाहूया. आहे की नाही मस्त? चला तर मग पाहूया. त्यासाठी लागणार आहे इथे बोनलेस चिकनचे पीसेस घेतलेले आहेत मी, म्हणजे बोनलेस पीस घेऊन त्याचे असे पीस कट करायचे. साधारण हे 250 ग्राम तरी आहेत. त्यासाठी लागणार आहेत हे मसाले: अद्रक लसूण 2 चमचे पेस्ट, आणि हे जे सर्व मसाले आहेत, लाल तिखट 1 चमचा, हळद अर्धा चमचा, चवीपुरते मीठ, चाट मसाला, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, हे सर्व एक एक चमचा घ्यायचा. आणि आता हे मसाले मिक्स करून घेऊयात. कलरसाठी तुम्ही फूड कलर यूज करा किंवा लाल मिरची, काश्मीरी लाल मिरचीची पावडर असते, फूड कलर नसन यूज करायचा तर ती पण ॲड करू शकता. इथे दही घेणार आहे मी एक 3 ते 4 चमचे, घट्ट दही पाहिजे. आणि सर्व चिकन असं मस्त मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. हे पहा, छानपैकी आपलं आता हे मिक्स झालेलं आहे. तुमच्याकडे वेळ असेल 2 ते 3 तास मॅरिनेशन करून ठेवा किंवा अर्धा तास ठेवला तरी चालेल. हे पहा, आपलं हे मॅरिनेट झालेलं आहे. इथे मी 2 स्टिक घेतलेले आहेत.
आता आपल्याकडे कोळशाची शेगडी नसेल, बाहेर street food style, तर काय करायचं ते पण पाहणार आहोत. किंवा तुमच्याकडे अशा प्रकारची स्टिक नसेल तर कसं करायचं ते पण पाहणार आहोत. तुम्ही टेन्शन घेऊ नका, सर्वांनाच ही स्टिक मिळेल असं नाही आहे. अशा पद्धतीने गॅसवर भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे करायचे आहे. जर तुम्हाला चटका भाजत असेल तर असं चिमट्यामध्ये पण तुम्ही पकडू शकता. हे पहा, आपले भाजून झालेले आहेत. आणि जर तसं जमत नसेल तर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून कढईमध्ये असं फ्राय करू शकता. एकदम चटपटीत ज्यूसी असं चिकन, आपलं तंदुरी चिकन टिक्का तयार होतो. आता हे सर्व आपण पलटी करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने छान फ्राय करून घ्यायचं आहे. एक बाजू तर झालेली आहे. हे पहा, दोन्ही बाजूने आपलं मस्त चिकन होत आलेलं आहे. आपलं हे चिकन तयार झालेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती छान आणि मस्त कढईमध्ये पण आणि गॅसवर पण कशा पद्धतीने आपण हे चिकन टिक्का भाजून घेतलेले आहेत. फ्राय पण झालेले छान आहेत आणि भाजून घेतलेले पण छान आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आहे की नाही मस्त, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल. तो भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.